माझं नाव गायत्री कैलास भागडे, टाकळी, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर. मी इथे Certificate Course of CNC Turning Milling ह्या कोर्सला शिकत आहे Sarthi या स्पॉन्सरमधून. मला इथे येण्यास मला माझ्या मामाने सजेस्ट केलं होतं आणि मला पण मशीन शिकण्यामध्ये इंटरेस्ट होता. माझे वडील शेती करता, पण माझे वडील म्हणे तू इंजिनिअरिंग कर, कारण मुलींकडून मशीन वगैरे चालणं होत नाही जादा तर. पण मला मशीनमध्ये इंटरेस्ट होता, तर मी हा कोर्स निवडला आणि Sarthi या स्पॉन्सरमधून आले IGTR ह्या कॉलेजमध्ये, कारण इथे मशीन वगैरे खूप छान शिकवता आणि इथून प्लेसमेंटसुद्धा छान भेटते. मी जेव्हा इथे आलते तेव्हा मला टीचर स्टाफने खूप सपोर्ट केला, कारण मुलींना मशीन अशी व्यवस्थित जमत नाही. पण जेव्हा सर इथं आलते तर सरांनी खूप सपोर्ट केला, मशीन चालवायचे ते शिकवले आणि नंतर आम्ही शिकल्यानंतर आम्हीसुद्धा त्यांना शिकवले दुसऱ्या मुलांनी आणि इथून आम्ही खूप वेगवेगळे मशीन शिकलो. आमचे इथं इंटरव्ह्यूसुद्धा घेता आणि प्लेसमेंट पण लावून देता. माझा इथलचा अनुभव खूप छान राहिला.